साऱ्या सकाळपासून मी तुमची वाट पाहत आहो, या का लवकर अंदर.
अंदर येऊ? आणि तुझा बाप कुठे आहे?
तो कोठे गेला का जी बापा, पण माझा डोकसाच काम नसे करत, या ना लवकर अंदर.
कसं आहे ना, प्रेमामध्ये पडला माणूस तर मग डोकसाच काय, काहीच काम करत नाही. <laughs> पण तुझा बाप घरात नाही आहे आणि मी आतमध्ये येणे म्हणजे नाही, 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 लाता खावायचे धंदे होतील हे.
अजी या ना, मला काही समजतच नसे ना.
अरे नाही, नाही, तूच बाहेर ये बाबा, मला भीती वाटते. तुझा बाप बीप नाही आहे घरी, तो आल्यानंतर मग कशी भानगड होईल ना. नाही, नाही, तूच बाहेर ये.
किती वेळची वाट पाहत आहो मी तुमची, साऱ्या सकाळपासूनची. हा काय आता सोमवारी लावायला लावल्या आणि बडोशाच्या तिथे टिकल्या घडतेत ना.
अरे, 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 पण डान्स कॉम्पिटिशन उद्याला आहे ना, तुला हा सगळा कॉस्ट्युम करायची काय गरज होती आज?
पण तुम्हीच म्हणल्या ना पूर्ण तयारी करून राहायचं म्हणून.
अरे बाप रे, अगं, आणि घुंगरू पण बांधलीस?
नाही बांधता आले, असे वागताच नाहीये, मस्त टाईट टाईट कपडा आहे.
अरे तयारी म्हणजे कोणती तयारी म्हटलं मी? हा? तुझं गाणं, तुझं नृत्य याची चांगली तयारी कर असं म्हटलं होतं ना मी.
तो झाला तो झाला. या बांगड्या कोणत्या मापाच्या आणल्या पहा का, शिरतेत का? आई व.
आता मला का तुझा साईज माहित होता का या?
मग आता कशी तरी लावून द्या ना या.
अरे बाबा, ही सगळी तयारी करून देण्यासाठी तिथे दोन मुली उद्या राहणार आहेत.
ते असतील तर असतील, ते चाडही बांधून द्या आणि थोडीशी टाईट बांधून द्या.
अरे, कदाचित तुझा असा तर विचार नाही की सगळीच तयारी करून आपण एकदा प्रॅक्टिस करावी?
हो, तसंच काहीतरी असेल, तुम्ही चाडही बांधून द्या, बांगड्या लावून द्या ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे. तू एक काम कर, हा पाय तुझ्या खुर्चीवर ठेव, मी चांगले चाळ आणून देतो.
काही गरज नाही, रस्त्यावरचा घर आहे आमचा, येणार जाणार पाहतील म्हणजे.
म्हणूनच म्हणतो ना, हा, इथेच करून देतो.
काही गरज नाही आहे, अंदर टेबल आहे, अशी वर पाय करतो मी, चांगले चाळ बांधून द्या आणि हे कसं तरी शिरवून द्या ना. हो, गोष्टी सांगतो.
बापा, काऊन आमच्या घराकडे पाहत आता? हा? हा, आता कसे नाही पाहाल बापू, सुधरली माझी पोरगी, सुधरली. अजिबात गावात हिंडायला जात नाही आणि नाही का मुचूर मुचूर खर्रा आहे का नाही. पहा भिंती कशी असे चिकन चोपड्या करून ठेवल्या आता. फार दुरुस्त झाली माझी पोरगी. जावई बाबूला सांगलो, बाजारात भेटलो होते, माझ्या पोरीला चांगलं शिक्षण द्या म्हणून. असा शिक्षण दिला, माझी पोरगी चार वेळा चेहरा धुते ना पाच वेळा फेअर अँड लवली लावते. फार जावयाची हवा लागली, माझी पोरगी दुरुस्त झाली. ए, चला रे, आमच्या घराकडे पाहायचं नाही. हा. हा, सुधरली बेटा, घर कसा चिकन चोपडा करून ठेवते आता माझी पोरगी.
आई व, आई, बापरे, आई व.
आई व, आई व. आई.
मला काही समजून नाही राहिला हिचं. आयो आयो म्हणते. हिला विस्तवाचा निवाचा नाही लासला. आता कोंबले.
आई, बापरे.
ए, आयो आयो म्हणते, माझ्या पोरीला मायाची आठवण झाली असेल. आता पण ह्या वयात कोणची मा आणून देऊ मी? आता कोंबले.
आई ओय.
काले अशी आयो आयो करतेस हो?
कामात आव, थांब का बापू.
कामात आव म्हणतीये. हे बाज विणते का बाजूच्या दोऱ्या मापत आहे? मला काय समजून नाही राहिला. का आयो आयो करतेस तू?
कामात आव, थांब का. आई गो.
आयो म्हणते, मला काय समजून नाही राहिला हिचा. का अशी बेंबरेल्या आणि करतेस वा? बाजून पडलीस तर नाही पोरी?
बापरे. I, I.
पाणी आण का मग एक ग्लास, मला पोर तहान लागली.
बापू, त्या वरलीत आहे, त्या मडक्यातला पेऊन टाक गा.
हा, आमचा कुत्रा पाणी पिते, त्या मडक्यातला पाणी पे म्हणते मध्ये. घरामध्ये आयो आयो. कोण रे?
आई गो.
कायचा आईवो आईवो लावून राहिलीस हो तू? हा? अरे, पहिली वेळ राहिली तर त्रास होणारच आहे.
माझ्या बाबा. अबे हा तर भक्क्या हो. हा कधी आला घरामध्ये? येते जाते ना जावई बापू, तू तुडूक घरामध्येच घुसते बापा. याचा का लग्नाचा पहिले का बारशाचा कार्यक्रम ठेव म्हणते का का हा मले? भगवंता, याचा का शंकर पार्वती आणि मांडीवर गणपती घेऊन लग्न लाव का का मी? अरे बाबा.
आई गो, मी नाही बाबा
पेटवते बे माझ्या घरा. कोंबड्या का आले आला माझ्या जावई बापू का ढगल्या रावाले आला आमच्याकडे.
हा काय रे बडबड करताय?
तो तसंच करते जी, तुम्ही तुमचं काम करा.
एक काम कर, आता हा पदर बाजूला कर.
गेलो घ्या.
का शिकवते हा?
आता नाही का, हा पाय वर कर, हा?
बाबा! माझ्या बाबा! सत्यानाश झाला बे!
हा कायले बडबडताय बा?
का
तो तसंच बडबडते, त्याच्याकडे लक्ष नको दे आजी बापा.
थांब, थांब, मी पाहून येतो.
पागल झालो.
नको ना, हा, मग मला अजिबात समजे नाही का करावा तर.
अरे थांब ना, आत्ता येतो एक मिनिट.
का तुम्ही हट.
नाही अरे जवाई केलो बे. पेटवलं नाही आलं माझ्या घर. बबले.
कायची कदम चाल करतायस का?
फोर्समध्ये जाईन म्हणतो.
हो. या वयात तुझ्याने गोळ्या झाडणं होईल?
खांद्यावर बंदूक धरून नाही हिंडी.
हो, रिकामा माणूस ठेवतात तिथे.
का जावई बापू, येता जाताना घरात घुसता शोभते का ती तुम्हाला?
अरे, कशा गोष्टी करता मामाजी? घरात घुसलो म्हणूनच तर तुमच्या पोरीमध्ये फरक पडला ना.
हा, आता तर फरक पडणारच आहे. आता तर फरक पडणारच आहे ना.
म्हणजे का म्हणता तुम्ही?
वातावरणाचा फरक नाही पडत.
अजी मामाजी, तुम्हाला माहित नाही. तुम्हाला सांगतो, त्या कॉम्पिटिशन मध्ये हिचाच पहिला नंबर येते.
बया झाला बे हा. हा कोण हा कॉम्पिटिशन भर्या का बाजार म्हणता का माझ्या पोरीचा? हा?
अजी मी का म्हणत आहात, तुम्ही कसं समजता?
तुम्ही का म्हणत आहे? माझी पोरगी नाही आणि तुम्ही हो म्हणत होत्या.
तिचा कामच आहे नाही म्हणणे, परंतु तिच्या नाहीला हो मध्ये परिवर्तन करणे हा माझा काम आहे.
वरतून नाक तोंड वर करून बोलते बे हा. मरतो माझ्या बाबा. का बोलून राहिला तुम्ही? शोभते का तुम्हाला?
अजी पण कशा गोष्टी करता, किती बदल केलो तुमच्या पोरीमध्ये बघा तुम्ही.
हो बदलच झाले आता, बदलच झाले माझ्या बाबा. वर तोंड करून सांगते बदल झाला.
अरे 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 अरे, पण मी का म्हणतो, तुम्ही का समजता, काही समजत नाही.
तुम्ही का बोलता ना मी का बोलतो समजत आहे का तुम्हाला?
अरे थांबा थांबा थांबा, मी आता कोमललाच बोलवणार तो.
नको बोलवा, घराकडे केवढा लोक पाहत आहेत पहा ना.
हा नमस्कार जी.
हा माझा जावई हो, फेकला जावई.
हे काय बोलता जी तुम्ही, जावायची इन्सल्ट करता? थांबा थांबा, मी आता कोमलला बोलवूनच आणतो.
नको येऊ कोमले,
कोमल, अगं कोमल बाहेर ये, बाहेर ये, हा तुझा बाप काहीतरी बोलतो ये.
नको येऊ, घराजवळ लोक आहेत मस्त. बापा कोणाची पोरगी असवा तो? हे कोण आणलं घरामध्ये?
बापू.
अबे हे माझी कोमलीच हो. बाबा बाई मोठी सुंदर मोठी बुरी बुरी दिसते तू.
हा. हो का बापू? बापू, मी फॅरम लावली ना मस्त अंग पाय धुतलं.
ए बैताळ, मी तुला असं सांगितलं होतं का? तुझं लक्ष कुठं राहते? अगं तुला काय म्हटलं, चांगलं साबणाने आंघोळ कर आणि त्याच्यानंतर फेअर लवली लाव असं सांगितलं होतं ना?
पण तुम्हीच म्हणले ना जी फॅरम लावली लावल्या मस्त गोरी गोरी होशील म्हणून.
काय ना बाई थोडीशी खाते जा.
हो खाता येतं. बापरे,
म्हणजे ह्या फरकाबद्दल बोलत होते तुम्ही?
मग तुम्ही का मग समजत होत्या?
मोठी वाईट कल्पना आली होती माझ्या मनात. मी फेकला जावई बोललो पण मोठा गुणवान जावई भेटला. बे माझा जावई हो. हो काळा आहे पण तेलमुंगी जवानी झाला.
हे जावयासोबत बोलण्याची पद्धत आहे?
लाड हो लाड.
प्यार आला बोले तुमच्यावर प्यार.
हा प्यार येते प्यार.
कोणते बदल केल्या माझ्या मुलीमध्ये ते आता दाखवा मला.
हा ही आली खरी मुद्द्याची गोष्ट. कोमल, बाईच्या जातीनं कसं चालायचं हे मी तुला सांगितलं होतं, ते यांच्या देखा त्यांना चालून दाखव.
म्हणजे चालण्यापासून शिकवल्या.
अजी तुम्ही एक एक गोष्ट बघा.
बाई कशी चालशील तू?
चालून दाखवू बापू?
हा
बापू थांब हं. बापू पाहे. बापरे.
बापरे कोटी नेता हा पहिलवान.
अगं तुझ्या लक्षात कसं राहत नाही, मी असं सांगितलं होतं का तुला?
हा
अगं बाईच्या जातीनं कसं लचकत मुरडत चालायचं हे सांगितलं होतं ना.
जावई बापू म्हणतात तशी मोडत माडत चालला हो.
बरं.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
काल्या मथुरेच्या.
जमला बापू.
काय मस्त जमला.
जमला का ना, जमला हो.
आणि आता चौकातील मुलं कधी कधी जर तुझी छेड काढले तर त्यांना तू कशी प्रत्युत्तर देशील ते यांना करून दाखव.
काय चपलेनं सुचव चांगला.
बापू, अशी पहिले करत होता, आता तसं नाही करायचा.
मग?
आता कधी लाजायचा नाही जी.
हा.
म्हणजे लाजायचा शिकवल्या.
आजी बहुत काही शिकवलं पाहिजे.
बाई, कशी लाजशील तू?
बापू, मी मोठ्यान खतरनाकच लाजतो.
कशी?
लाजून दाखव.
हो.
बापू, पांठल्यावरचे पोरगी म्हणतील ना, तर कमले आज तू मस्त बढिया दिसतायस म्हणून, तर मी कशी लाजेन माहित आहे बापू?
हा?
अव माई. जमला? जमला का?
बापरे मामाजी, घोडा तर बांध सोडून परत होता. हा, असं शिकवलं का मग?
बापरे.
आणि जमला का म्हणून विचारतेस परत? तुझं लक्ष कुठं राहते?
का शिकवलं या पोरीला?
अरे बाबा, चौकातील मुलं आपली कधी कधी छेड काढली तर कसं सांगितलं होतं? असं कमरेवर हात ठेवायचा, असं केसातून हात फिरवायचे आणि इश्श, असं म्हणायचं म्हणून सांगितलं ना.
हा, जावई बापू करते तशी ती इश्श नाही करणार.
हा. इश्श. जमलं.